देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, या दिवशी खात्यात जमा होणार 2000 रुपये. तर नमस्कार मित्रांनो, News Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना मदत करण्यासाठी सरकार अनेक योजना राबवते. आजही देशातील लोकसंख्येमध्ये असे शेतकरी मोठ्या संख्येने आहेत ज्यांना शेतीतून चांगले उत्पन्न मिळत नाही. अशा लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी भारत सरकारने 2018 साली पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. तर आता या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाठवली जाते. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 18 हप्ते देण्यात आले आहेत. आता शेतकरी 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवला जाणार आहे. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता ऑक्टोबर 2024मध्ये जारी करण्यात आला. आता 19वा हप्ता या महिन्यात म्हणजेच फेब्रुवारीमध्ये जारी केला जाईल. देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान म्हणाले, 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी किसान योजनेचा 19वा हप्ता जारी करतील. देशातील 13 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. परंतु काही शेतकऱ्यांना यावेळी या हप्त्याचा लाभ घेता येणार नाही, कारण या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही विहित अटींचे पालन करणे आवश्यक आहे. जर एखाद्या शेतकऱ्याने अटी पूर्ण केल्या नाही तर त्याला 19वा हप्ता मिळणार नाही. म्हणजेच तुम्हाला eKYC करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, शेतीविषयक माहिती तसेच राज्यातील वेगवान घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.